तर एक महत्त्वाची राजकीय बातमी, लोकसभेतून धडा घेतल्यानंतर आता भाजपनं विधानसभेसाठी आपला ॲक्शन प्लॅन आखलेला आहे. काही दिवसांपूर्वी अमित शहांनी महाराष्ट्राचा दौरा केला, तर आज जे पी नड्डा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. तर महाराष्ट्र प्रभारी आणि केंद्रीय मंत्री भुपेंद्र यादव यांच्याकडे विशेष जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भुपेंद्र यादव हे आठवड्यातील दोन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असणार आहेत आणि यात पक्ष संघटनेची जबाबदारी भुपेंद्र यादव यांच्याकडे असणार आहे. राज्य प्रभारी भुपेंद्र यादवांकडे पक्ष संघटनेची जबाबदारी आहे. विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांसोबत ते बैठका घेणार आहेत. इतर राज्यांमधील नेते कार्यकर्त्यांची फौज महाराष्ट्रात येणार आहे. गुजरातचे भाजप नेते नाशिकमधील नेते देखील आढावा घेतील. छत्तीसगडचे नेते विदर्भ मराठवाड्यातील मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. सर्व नेते केंद्रातील वरिष्ठांना अहवाल देणार.